मतभेद हे स्वाभाविक आहेत आणि ते मतभेद मिटवण्याचं काम आज करण्याचा प्रयत्न पक्षीय स्तरावर झाला आणि त्याला आम्हाला फार चांगलं यश मिळालं. आणि मतभेद नव्हते असं नाही, काही एक दोन तालुक्यात मतभेद होते, पण त्या मतभेदाच्यावर पूर्ण पडदा पडलेला आहे आणि सर्वांनी आदरणीय पवार साहेबांच्या आदेशानुसार सर्वांनी एक दिलाने एकमताने काम करायचं ठरवलं आहे.
तर याआधी देखील अशा पद्धतीची चर्चा संवाद सुरू झाला होता. काय वेळ आली होती की खरंच इतके टोकाचे मतभेद होते ते स्थानिक आमदार?
स्थानिक पातळीवरती थोडेफार किरकोळ मतभेद असतातच, म्हणजे केवळ ह्याच पक्षात किंवा पक्षाविरहित कुठल्याही म्हणजे मित्रमंडळीमध्ये जरी काही मतभेद असतातच, पण याचा असा अर्थ होत नाही की एकामेकाचे शत्रू आहेत. आणि आज आदरणीय पवारसाहेबांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. त्या बैठकीत मगाशी जयंतरावांनी उल्लेख केल्याप्रमाणे सर्व आमदार आणि व्यक्तिशः आम्ही एकत्रपणे भविष्यकाळात काम म्हणजे ह्या अगोदर करत होतो, पण भविष्यकाळात देखील एकत्रितपणे निश्चितपणे काम करणार आणि कोणी त्यात शंका घ्यायचं काय कारण नाही.